मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Sanjana सर्वांना म्हणते की या मुली आम्हाला अजिबात मान देत नाही, आप्पा तुम्हीच आम्हाला खूप बोलता, घराच्या बाहेर काढायला निघालात तर या मुलीसुद्धा तशाच वागायला लागल्या. मग आता आप्पा म्हणतात कुणी कुणाला घराबाहेर काढत नाही आहे Sanjana, उगीच काही पण बोलू नकोस. आता Sanjana लगेच अनघा आणि आरोहीची कंप्लेंट करू लागते की किचनमध्ये या मला सुनावत होत्या की तुम्ही तुमचा नाश्ता करून घ्या, आमच्याकडे अजिबात वेळ नाही म्हणून. तेव्हा अनघा म्हणते Sanjana ताई उगीच काहीही बोलू नका, वेळ नाही आहे असं कुणीही बोललेलं नाही आहे. त्यावेळी आता पुढे Sanjana म्हणते की मलाच खोटं ठरवताय आता तुम्ही दोघी, आप्पा तुम्हाला एक सांगू का, तुम्हीच आमचा मान ठेवत नाही ना, म्हणून या काल आलेल्या मुलीसुद्धा आम्हाला हे ऐकवत बसले आहेत. त्यावेळी आरोही म्हणते Sanjana ताई उगीच काही पण बोलू नका हा, कारण आम्ही फक्त एवढंच म्हणालो की आज केलेला ब्रेकफास्ट हा सगळ्यांसाठी आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही तुमचं बनवून घ्या, बाकी काय बोललो आम्ही एवढं. अहो जर प्रत्येक वेळी प्रत्येकाच्या आवडीचा पदार्थ आम्ही बनवायला लागलो तर दिवसभर आम्हाला किचनमध्येच बसावं लागेल तिथे रावत, असं म्हणून आरोही Sanjana चे चांगलेच कान उपटते. तेवढ्यातच यश देखील तेथे येतो. तो म्हणतो आरोही तुझं बरोबर आहे एकदम, कारण जे आपल्याकडे बनतं ना ते सर्वांसाठी असतं आणि आता आपण सर्वांनी ॲडजस्ट करायला शिकलं पाहिजे. घरात आई होती अगोदर तेव्हा चार चार नाश्ते नेहमी रोज बनायचेच, परंतु आता अनघाला बाहेर कामासाठी जावं लागतं आणि आरोहीला अभ्यास असतो, त्याचबरोबर घरची जबाबदारी देखील असते आणि जर कुणाला काही आवडत नसेल तर त्याने त्याने त्याचं बनवायचं आणि खायचं. तेव्हा आता पुढे Sanjana म्हणते की तुला हे ऐकून दाखवायची काही गरज नाही यश. मग आता यश म्हणतो माझा मुद्दा तुला पटलाच असेल ना. Sanjana म्हणते अनिरुद्ध आपलं हे ब्रेड बटर खाऊन घे तू, जाऊ दे, त्यांच्या नको नादी लागूस, मी उद्या बघते आपल्याला काय करायचं दोघांसाठी ते. अनिरुद्ध म्हणतो मला भूकच नाही असं म्हणून तो तेथून जातो. Sanjana म्हणते झालं का रे तुझ्या मनासारखं झालं ना आता, नुसती आपले वाद घालत बसायचे सकाळी सकाळी, असं म्हणून ती देखील त्याच्या पाठोपाठ जाते. आरोही म्हणते आपण कुठे वाद घातले, आल्या आल्या त्यांनी सुरू केलं ना Sanjana ताईंनी. मग आता अनघा म्हणते हो बघ ना. यश म्हणतो तुम्ही काळजी करू नका, आपलं आहे ना ते रुटीन ठेवायचं. आता कांचन रडत असते, म्हणते की अनिरुद्धला थालीपीठ खूप आवडतं परंतु न खाताच तो गेला. तेव्हा यश म्हणतो आजी तू काळजी करू नकोस, हे बघ Sanjana बाहेर गेली ना बाबा लगेच येतील आणि थालीपीठ खातील, त्यामुळे तू अजिबात त्याचं टेन्शन घेऊ नकोस. तेव्हा अनघा म्हणते मी घेऊन जाऊ का वर त्यांच्यासाठी थालीपीठ. मग आता यश म्हणतो नको, उगीच Sanjana काही पण इश्यू करत बसेल. दुसरीकडे Arundhati आणि Mihir हे दोघेही गप्पा मारत असतात. त्याचवेळी आता कॉम्पिटिशनबद्दल Arundhati त्याला विचारते, मग आता मला कॉम्पिटिशनबद्दल जरा माहिती सांगतोस का तू, म्हणजे काय काय प्रोसिजर असते, कोणते कोणते पदार्थ बनवायचे असतात. तेव्हा Mihir म्हणतो हो सांगणार, पण तुम्ही एवढं का विचारताय, तुम्हाला त्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करायचं आहे का? तेव्हा Arundhati हो नाही करत असते. मग आता ती म्हणते, पण मला जमेल का रे कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायला? तिथे खूप मोठे मोठे शेफ वगैरे असतात ना, आणि मी आपली घरात स्वयंपाक करणारी बाई. त्यावेळी आता तो म्हणतो, हे पहा, तुमच्या गृहिणींमध्ये ना खूप स्किल असतं, परंतु तुम्हालाच माहीत नसतं की आपल्यामध्ये हे स्किल आहे म्हणून. म्हणजे कसं तुम्हाला सांगू का, तुम्ही रोज सर्वांसाठी वेगवेगळ्या प्रकारचं जेवण बनवता, ते सुद्धा तुमचं एक स्किलच आहे. एखाद्या दिवशी जर पोह्यांमध्ये मीठ जास्त पडलं तर नवरा लगेच बोलतो की नाही, मग दुसऱ्या दिवशी तुमचा काय प्रयत्न असतो की याच्यापेक्षा बेटर पदार्थ बनवायचा, बरोबर की नाही? मग कॉम्पिटिशन म्हणजे तेच असतं आणि तुमची रोज तर कॉम्पिटिशन सुरूच असते ना, नवनवीन पदार्थ बनवणे, चांगलं घरच्यांना खाऊ घालणं, हे त्यावेळी सेम तशीच कॉम्पिटिशन तेथेसुद्धा असणार आहे असं आता तो सांगतो. तेव्हा Arundhati म्हणते, हो ते सगळं ठीक आहे रे, परंतु कुणाच्या तरी पार्टनरची गरज लागेल ना मला. तेव्हा आता तो म्हणतो, हो ते तर आहे. मग आता Arundhati विचारते, काय रे बाळा, तू माझ्याबरोबर पार्टनर म्हणून तेथे कॉम्पिटिशनमध्ये उतरशील का? तेव्हा तो म्हणतो, काय मी? बरं ठीक आहे, आपण दोघीही लगेच तयारीला लागूयात. मग आता Arundhati देखील खुश होते आणि म्हणते, माझ्या या समृद्धीसाठी आणि आईआप्पांसाठी मला हे एवढं करायचं आहे, कारण मला काहीही करून ही कॉम्पिटिशन जिंकायची आहे फक्त समृद्धीसाठी. तेव्हा आता Mihir ठीक आहे असं म्हणतो, तिला साथ देण्यास तयार होतो. इकडे यश हा घरातील सर्वांना त्याने गाण्याला कोणतं संगीत दिलं हे दाखवत असतो. त्यावेळी आता सर्वांनाच ते खूप आवडतं. मग आता या गाण्याचं रेकॉर्डिंग मग कोण करणार आहे असं आता आप्पा विचारतात. या गाण्याचं रेकॉर्डिंग आई करणार आहे. चित्रपटामध्ये एकूण 4 गाणी आहेत, त्यातील 2 गाणी ही आई गाणार आहे असं आता यश म्हणतो. त्यावेळी Arundhati ला नक्की जमेल ना बाळा हे, असं आता कांचन विचारते. त्यावेळी आता अनघा म्हणते, आईंवर असा डाऊट घ्यायलाच नको आपण, कारण ते एवढं छान गातात ना. तेव्हा आता कांचन म्हणते, अगं हो बाळा, परंतु ह्यावेळी गाणी दुसरी आहेत ना, म्हणून जरा टेन्शन आलं. तेव्हा आता यश म्हणतो, आईसमोर एकदा गाणं दिलं ना ती अगदी मन लावून गाते, मग कोणतंही असो ते, फक्त थोडी प्रॅक्टिस करावी लागेल असं म्हणून आता यश हा Arundhati बद्दलच बोलत असतो. त्यावेळी अनघा म्हणते, मी सुद्धा गाण्याचं रेकॉर्डिंग जेव्हा असेल ना तेव्हा येणार हा तुझ्या स्टुडिओमध्ये आरोहीला घेऊन. तेव्हा हो तुम्ही सर्वांनी या, कारण आई पहा किती छान गाणं गाईल असं यश म्हणतो. त्यावेळी कांचन डोक्याला हात लावते आणि म्हणते, अरे पण जानकीला कुठे ठेवणार तुम्ही, ईशासुद्धा इथे नाही आहे. मग आता हो ना, इशू जर इथे असती तर तिने नक्कीच आपल्या जानकीला सांभाळलं असतं असं अनघा म्हणते. तेव्हा कांचन म्हणते, त्या ईशाला काही समजतं की नाही, नक्की कुठे गेली आहे मैत्रिणींबरोबर कळतसुद्धा नाही आहे. कांचन वैतागूनच म्हणते की वाऱ्यावर संसार सोडून मैत्रिणींबरोबर फिरायला गेली, तिला काही वाटतं की नाही, आल्यावर तिचे चांगलेच कान उपटते असं म्हणून ती डोक्याला हात लावते. त्यावेळी आता यश म्हणतो, आजी तू काळजी करू नकोस, जेव्हा ती मैत्रिणीबरोबर फिरून येईल ना तेव्हा स्टेशनवर मीच तिला आणायला जाणार आहे, मग तिथेच तिचे मी कान उपटतो. त्यावेळी कांचन म्हणते, हो बरं ठीक आहे. त्यानंतर मी आईकडे जातो आणि तिला ट्यून ऐकून दाखवतो असं यश म्हणतो. मग आता तो तिकडे जायला दुसरीकडे Mihir हा घरी जायला निघतो तेव्हा Arundhati म्हणते, धर रे बाबा, तुझी ही भांडी धुवून पुसून ठेवली आहेत आणि तुझ्यासाठी खाऊसुद्धा दिलाय, घरी केलेला चिवडा. मग आता तो खुश होतो. तेवढ्यातच यश तेथे येतो आणि म्हणतो, काय रे Mihir, तू बरा आहेस? मग आता तो म्हणतो, हो मी बरा आहे, अगदी ठणठणीत बरा आहे. मग आता काल काय झालं, काल किती ताप आला होता तुला? त्यावेळी आता Mihir म्हणतो, पण आता एकदम ठीक आहे, पण तुम्ही जी मदत केली ना त्यामुळे तुमचे आभार कसे मानू कळतच नाही. ते लोक तुला फायनान्स देण्यासाठी तयार झालेत का असं आता यश विचारतो. Mihir सांगतो, अजून नाही, पण ते फायनान्स देतील असं मला वाटतंय. त्यावेळी आता लगेच तो मिहिरचं कौतुक करतो आणि अभिनंदनसुद्धा करतो. मग आता हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं म्हणून तर त्या फायनान्सर होते ना त्यांनी ताईसाठी गिफ्ट दिले असं Mihir सांगतो. यश म्हणतो, माझी आई ते डिझर्व करतेच, कारण ती चांगली कूक आहे. मग आता Mihir म्हणतो, हो बघ ना ताई घेत नव्हती ते गिफ्ट. तेव्हा यश म्हणतो, आई असं का? मग आता Arundhati म्हणते, अरे बाळा ते घेताना मला कसतरीच होत होतं, तेव्हा तुम्ही गप्पा मारत बसा तोपर्यंत मी आईंना भेटून येते असं Arundhati म्हणते. यश म्हणतो, नाही आई, हे बघ मी तुझ्याकडे इथे आलोय कारण तुला गाण्याची ट्यून ऐकून दाखवायची मला, मी गाणं स्वतः कंपोज केलंय. Mihir म्हणतो, अरे वा यश, तू तर खूप हुशार आहे. Arundhati म्हणते, बरं ठीक आहे बाळा, बसते इथे. त्यानंतर यश हाती धून ऐकवून दाखवतो. त्यावेळी आता Arundhati आणि मिहिरला ती खूप आवडते. Arundhati अगदी मन लावून ऐकत असते. त्यानंतर ती म्हणते, अरे खूप छान आहे रे, पण हे गाणं खूप अवघड दिसते मला. यश म्हणतो, काहीही अवघड नाही आहे, तू काळजी करू नको आई, अगं सगळं काही ठीक होणार आहे आणि तू स्वतःला अशी मोटिवेट करत जा गं, तुला येतंय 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 असं म्हणत जा, म्हणजे ते आपोआप आपल्याला येतं. असं कधी असं डिमोटिवेट व्हायचंच नसतं. वयाचं बंधन असतं का मोटिवेशनसाठी, मला सांग बरं. मग आता Mihir म्हणतो, ताई हे नक्कीच करेल. यश, जर माझं रेस्टॉरंट उद्या पुढे जाऊन मोठं झालं तर तू लाईव्ह परफॉर्मन्स द्यायचा हा. तेव्हा यश म्हणतो, हो नक्कीच देईल ना, तू का काळजी करतोस असं म्हणून आता त्या सर्वांच्या गप्पा चाललेल्या असतात. इकडे आता कांचनचे पाय दुखत असतात तेव्हा ती आता म्हणत असते की काय करावं ना कळतच नाही या पायांना. त्यावेळी आप्पा म्हणतात, तू काम का करते मग कांचन? ती म्हणते की अहो मी काहीच करत नाही, या मुलीच करतात सगळं काही, पण अहो काहीही म्हटलं ना माझं वय झालं आहे आता, पण घराकडे लक्ष जातच, एवढ्या वर्षांची सवय आहे ना, ते काही लगेच मोडते का? आणि बायकांचं कसं असतं नॉर्मली की त्यांचं काही ना काही कितीही वय होऊ दे घरात लक्ष जातं म्हणजे जातंच, सगळं काही आपल्या पद्धतीने होतंय ना ही त्यांना खात्री करून घ्यायची असते म्हणजे घ्यायची असतेच, आणि हा स्वभाव कुणी बदलू शकत नाही बायकांचा. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, तरीही तू रिटायर्ड हो ग आता.
तू किती स्वतःला त्रास करून घेते उगीच आणि कसलंही टेन्शन घेत बसते. अनघा आरोही आहेत ना, त्या लेकी किती छान जबाबदारी सांभाळतायत, तुला माहीत असेल ना, सगळ्यांचं सगळं काही किती आनंदाने करतायत. मग आता कांचन म्हणते, हो मला तुमचं म्हणणं पटतंय, पण काय करू मी तरी आता, स्वभावाला औषध असतं का? तर तेथे आता अनघा येते आणि म्हणते, आप्पा अहो आम्ही आजीला तेच म्हणतोय की तुम्ही फक्त आराम करा आणि बसून नुसत्या ऑर्डर सोडा, इथे सोफ्यावर बसायचं, अनघा हे घेऊन ये गं, अनघा नाश्ता घेऊन ये, आरोही माझ्यासाठी छान पोहे बनव, असं फक्त ऑर्डर सोडा, मी तुमच्या पायांची आता मॉलिश करून देते असं म्हणून आता ती कांचनला जबरदस्तीने तिथे सोफ्यावर बसवतेच आणि पायांची मॉलिश करत असते. त्याचवेळी आता आप्पा आणि कांचन खूप कौतुकाने तिच्याकडे पाहू लागतात. तेव्हा आता अनघामध्ये Arundhati ची छबी कांचनला दिसायला लागते. तेव्हा ती स्पष्टपणे तसं बोलवून सुद्धा दाखवते की मला तुझ्यामध्ये ना Arundhati ची छाप दिसते आहे. त्यावेळी अनघा आता हसते. मग आता आप्पा म्हणतात, हे बघ तू अगदी Arundhati सारखी सोशिक होऊ नकोस, तिच्यासारखे सर्व गुण तुझे असले तरीही जे आहे ना बाळा ते स्पष्टपणे बोलत जा, नाही तर पुन्हा पुढे जाऊन खूप त्रास होतो मग त्याचा. पुढे आप्पा म्हणू लागतात, अगं आमच्या कळत नकळतपणे Arundhati वर या घरामध्ये खूप अन्याय झाला आहे आणि बिचारीने तो सहनसुद्धा केला, म्हणून म्हणतोय की आत्ताच्या पिढीला हे सहन होत नाही. तुला जर काही पटलं नाही ना बाळा तर लगेच बोलत जा. कसं आहे, आमच्यामुळे तुम्ही अडकून राहता खरं, परंतु हे योग्य नाही, आम्ही तुमचा गैरफायदा नाही घेऊ शकत. अनघा म्हणते, असं काही नाही आप्पा, अहो मला जे वाटतं, मला जे नाही पटत ते मी स्पष्टपणे बोलतेच ना, तुम्हाला माहिती आहे ना माझा स्वभाव. तरीही आप्पा म्हणतात, बाळा तू आम्हाला त्रास होईल म्हणून बोलणार नाही, आम्हाला असं वाटतं की आमचंच म्हणणं खरं आणि तुम्हाला कसं वाटतं, उगीच मोठ्या माणसांच्या पुढे काही बोलायला नको, म्हणून तुम्हीसुद्धा काही बोलत नाही, असं करत नका जाऊ. त्यानंतर आप्पा म्हणतात, आम्ही नेहमी अनिरुद्धची बाजू उचलून घ्यायचो, त्याला नेहमी पाठीशी घालायचो, Arundhati ची किती घुसमट व्हायची हे आम्हाला आमचंच कळत नव्हतं, कारण Arundhati बिचारी सगळं काही सहन करायची. मग आता अनघा आप्पांकडे पाहतच राहते. आप्पांना आता खूप त्रास होत असतो, Arundhati ला आपण समजूनच घेतलं नाही. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Arundhati आप्पांना सांगते की कुकिंग कॉम्पिटिशनमध्ये मी भाग घेणार आहे आणि माझ्यासोबत Mihir असणार आहे. तेव्हा आता अनिरुद्धला धक्काच बसतो. तेव्हा Sanjana म्हणते, अगं जर ती कुकिंग कॉम्पिटिशन तू हरली ना तर तुझ्यामुळे त्या Mihir ला सुद्धा त्याचं रेस्टॉरंट असलेलं बंद करावं लागेल. मग आता Arundhati म्हणते, आणि आम्ही जिंकलो तर त्या सर्व बक्षिसाची रक्कम मी तुम्हाला देणार आणि हे घर मी माझ्या ताब्यात घेणार आणि कदाचित हे घर तुम्हाला कायमचं सोडावं लागेल. तेव्हा अनिरुद्धला आता धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.